अमित आणि रोहित दोघे मित्र, नुसते मित्र नाहीत तर अगदी जीवलग मित्र. एक दिवस ते दोघे सहलीला निघाले. मज्जा मस्ती करत गप्पा मारत त्यांची सहल एकदम छान सुरू झाली. फिरता फिरता ते समुद्र किनाऱ्यावर जाऊन पोहोचले. समुद्र आणि त्याचं रूप बघण्यात, त्याच्या लाटा बघण्यात दोघेही मग्न झाले. निसर्गाचा भरपूर आनंद घेऊन दोघे किनाऱ्यावर येऊन बसले आणि आता दोघे गप्पा मारू लागले. आधी मस्त गप्पा चालू होत्या, पण हळूहळू बघता बघता हलक्या फुलक्या गप्पा सिरियस झाल्या. सिरियस गप्पा त्यांचा वाद झाला आणि वादाचं रूपांतर नकळत भांडणात झालं. भांडण टिपेला गेलं. एका क्षणाला वाटलं की आता कुठेतरी जाऊन हे भांडण थांबेल, पण तेवढ्यात रोहित अमितला काहीतरी बोलला आणि अमितने रोहितच्या कानाखाली लगावली. अमित तिथून निघून गेला आणि समुद्र किनाऱ्यावरच दूर जाऊन बसला. तो समुद्राकडे एकटक पाहत राहिला. इकडे रोहित तिथेच समुद्रकिनारी असलेल्या रेतीवर बसला. काही वेळ शांतता, पण ही शांतता नकोशी होती. रोहितने त्या रेतीमध्येच स्वतःच्या बोटांनी लिहिलं, आज मला अमितने कानाखाली मारली. थोड्या वेळाने अमित उठून रोहितपाशी आला आणि खुणेनेच आता निघूया असं त्याने रोहितला सुचवलं. रोहित हात झटकत उठला. दोघे जाऊ लागले. तेवढ्यात अमितचं लक्ष रोहितनी रेतीत जे लिहिलं होतं त्याकडे गेलं. त्याने ते वाचलं, आज अमितने माझ्या कानाखाली मारली. यावर अमित काही बोलला नाही, रोहितही काही बोलला नाही. दोघे किती वेळ एकमेकांशी काहीही बोलत नव्हते, पण ठरवलेली सहल त्यांना पूर्ण करायचीच होती. त्यांच्या प्लॅनमध्ये पुढे एक ट्रेक होता. त्यासाठी ते डोंगराच्या पायथ्याशी जाऊन पोहोचले. हळूहळू ते डोंगर चढू लागले. डोंगर चढता चढता आता ते अशा रस्त्यावर होते जिथे एका बाजूला कडा होता आणि दुसऱ्या बाजूला दरी होती. त्याच्यामधून ते चालत होते. रोहित चालून खूप थकला. चालता चालता अचानक त्याचा पाय घसरला. तोल गेला असता तर तो पडू शकला असता आणि दरी लांब नव्हती. पण तेवढ्यात अमितने प्रसंगावधान राखत रोहितचा हात पकडला आणि त्याला पडू दिलं नाही. रोहितने अमितकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली, तरीही दोघे एकमेकांशी काहीही बोलले नाहीत. ते चालू लागले. चालता चालता त्यांचा ट्रेक त्यांनी पूर्ण केला आणि डोंगर माथ्यावर जाऊन ते पोहोचले. दोघेही विश्रांती घेत होते. रोहित जिथे बसला होता तिथेच त्याच्या समोर एक अत्यंत आखीव आणि छोटा असा दगड त्याला दिसला. त्या दगडा शेजारीच एक अणकुचीदार दगडही त्याला दिसला.
ते दोन्ही दगड पाहून त्याला तिथे वही पेनच जणू काही ठेवलं आहे असं वाटलं. त्याने तो सुबक दगड उचलला. अणकुचीदार दगड हातात घेत त्याने त्या दगडावर लिहायला अर्थात कोरायला सुरुवात केली. अमित आणि रोहित अजूनही बोलत नव्हते, पण रोहित त्या दगडावर काय लिहितोय याची उत्सुकता अमितला होती आणि अमित पाहू लागला. रोहितचं लिहून संपलं आणि लिहून संपताच अमितच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, कारण रोहितने त्या दगडावर लिहिलं होतं की आज अमितने मला पडता पडता आणि मरता मरता वाचवलं. रोहितने अमितकडे पाहिलं, दोघे हसले. अमितला उत्सुकता निर्माण झाली. अमितने कुतूहलाने रोहितला विचारलं, मगाशी मी तुला मारलं तर तू रेतीत लिहिलंस आणि आता मी तुला वाचवलं तर तू दगडावर लिहिलंस, असं का? रोहित म्हणाला, रेतीवर लिहिलेलं हे तात्पुरतं असतं, येणाऱ्या लाटेसोबत ते पुसलं जातं. तसंच तू मला मारणं ही आठवणही तशीच होती. जसं लाटेनी ते लिहिलेलं पुसून टाकलं तशी ती आठवण देखील, ती वाईट आठवण देखील मी माझ्या मनातून पुसून टाकली. पण जे दगडावर लिहिलं जातं ते कायमस्वरूपी तिथे कोरलं जातं. हा दगड बघ किती आखीव आणि रेखीव आहे, आणि तू केलेलं कृत्य अर्थात तू मला वाचवणं ही सुद्धा आयुष्यभराची आठवण आहे आणि ती मला जपायची आहे, म्हणून मी ती या दगडावर कोरली, कारण आता ही आठवण कधीही मिटणार नाही. असं म्हणत त्याने तो दगड स्वतःच्या छातीशी धरला. अमितला जाणवलं की आपली रोहितशी असणारी मैत्री किती घट्ट आहे. त्याने रोहितला कडकडून मिठी मारली. Thank you आणि सॉरी हे त्या मिठीमध्ये आपोआप येऊन गेलं होतं. वेगळे शब्द बोलायची तिथे काहीही गरज भासली नाही. या जगात माणसं अनेकदा एकमेकांना असंच म्हणताना आपण पाहतो की मी जे म्हणालो आहे ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ती कधीही पुसली जाणार नाही. म्हणजेच काय, मी जे बोललो आहे तेच होईल, त्यात काहीही बदल होणार नाही. मग रोहितप्रमाणेच सगळ्यांनी चांगल्या आठवणी या जर दगडावर कोरल्या आणि वाईट आठवणी या रेतीत लिहिल्या तर किती सोपं होईल. नको असलेलं समुद्राच्या लाटेबरोबर पुसलं जाईल आणि जे हवंय ते त्या दगडाप्रमाणे आपल्या मनात कोरलं जाईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा. याचं कारण असं की कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ही गोष्ट बघितल्यानंतर अनेक तुटलेली नाती कदाचित जोडली जाऊ शकतात. एक शक्यता तरी तशी निर्माण होऊ शकते, कारण या जगात सकारात्मकता भरपूर आहे, आपल्याला केवळ ती शोधता आली पाहिजे. Positivity with Varun Bhagwat.